नमस्कार, लीनाज फूड मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला कर्नाटकी भरली वांगी कशी बनवायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. कर्नाटकी भरली वांगी करण्यासाठी मसाला काय आहे ते पाहूयात. दोन मोठे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट, अर्धी वाटी घरी तयार केलेला कारळ्याचे कूट आहे. मीठ चवीनुसार आहे. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. अर्धी वाटी ओलं खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं खवलून घेतलं तरी चालेल. पाच हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये वाटून घेतलेल्या आहेत. घेतलेला सगळा मसाला आपण एकत्र करून घेऊयात. कारळ्याचे कूट करताना मीठ घातलेलं असल्यामुळे मीठ जरा कमीच घ्यायचं आहे. मसाला हा एकजीव होण्यासाठी तेलाचा वापर केलेला नाहीये. मसाला आपला व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. इथे मी चार मध्यम आकाराची बिनबियाची वांगी घेतलेली आहे. वांग्याच्या मधोमध मसाला भरता येईल अशा चिऱ्या द्यायच्या आहेत. वांग्याला चिरा देऊन झालेल्या आहेत. मसाला वांग्यामध्ये दाबून भरूयात. वांग्यामध्ये मसाला भरत असताना जास्तीचा मसाला आहे तो बाजूला काढायचा आहे. याच पद्धतीने शिल्लक वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. कढईमध्ये दोन पळी तेल घालूया. तेल चांगले गरम झाले की वांगी घालूयात. वांगी गॅसच्या मंद आचेवर तेलामध्ये थोडा वेळ परतून घेऊयात. वांगी दोन ते तीन मिनिटे तेलामध्ये परतून झाल्यानंतर शिल्लक राहिलेला जो मसाला आहे तो घालूयात. मसाला सुद्धा तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. भरली वांगी जर तुम्हाला तिखट खायला आवडत असतील तर मिरचीचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. मसाला आपला भाजून झाल्यानंतर वांगी शिजण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. हलवून घेऊयात.
मसाला मिक्स केलेल्या ताटामध्ये थोडंसं पाणी घेऊन वांग्यामध्ये घालूयात. परत एकदा हलवून घेऊया. गॅस याच मंदच ठेवूया. चार ते पाच मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूयात. वांगी पलटून घेऊयात. वांगी पलटून झाल्यानंतर परत याच्यावर झाकण ठेवूयात. सात ते आठ मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूयात आणि वांगी परत एकदा खालून वरपर्यंत नीट हलवून घेऊयात. परत याच्यावर आपण झाकण ठेवूयात. चार ते पाच मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूयात. वांग्यातलं पाणी आटलेलं आहे. वांगं शिजलं आहे का नाही हे पाहण्यासाठी काटे चमच्याने पाहूयात. वांगं देठामध्ये शिजलेलं आहे. कर्नाटकी भरलं वांगं तयार झालेलं आहे. हे कर्नाटकी भरलं वांगं भाकरी चपातीसोबत खायला छान वाटतं. असं कर्नाटकी भरलं वांगं तुम्ही नक्की करून बघा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.